नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये थोडासा आवाज येईल बाहेरचा, त्याच्यामुळे सॉरी. तर इथं बघा, मी एक साडी घेतलेली आहे, आपली कॉटनची साडी सारखी आहे, म्हणजे नऊवार साडी असतात बघा, ती साडी घेतलेली आहे आणि एक बेडशीट घेतली आहे. त्याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला माप वगैरे पण दाखवते. एक बेडशीट घेतला आहे मी, डबल फोल्ड करून त्याला शिलाई मारून घेतली आहे या पद्धतीने. तुम्हाला दाखवते बघा, डबल फोल्ड आहे. याचा आपण लहान बाळासाठी दुपटं म्हणू शकता किंवा गोधडी बनवणार आहे. माप दाखवतो तुम्हाला, मोठ्या साईजची अशी बनवणार आहे, एकदम छोटे पण नाही. या ठिकाणी जवळजवळ पन्नास इंच बघा असं आहे, पन्नास इंच असं आणि चाळीस इंच आहेत बघा हे असं. पन्नास आणि चाळीस इंचाचं याचं माप आहे, माप बघून घ्या. आणि सेम आपल्याला या साईजचं साडी कट करायची आहे. तुम्ही बघू शकता असं दाखवते.
आता या ठिकाणी सर्वात अगोदर बघा आपण दोन्ही पण साईडनी कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला जसं आपण गादीला कवर शिवतो ना सेम त्याच पद्धतीने सरळ दोन्ही पण साईडला शिलाई मारून घ्यायची आपल्याला। बघा आजच्या साईडनं उलट्या साईडनी, म्हणजे आपली शिलाई आजच्या साईडने गेली पाहिजे ना कवर. जसं आपण गादीला कवर शिवतो ना सेम तसं आपण आधी एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. जेवढं आपल्याला लांब किंवा रुंद पाहिजे असेल तेवढं घ्यायचं आहे. इथं आता मी छोट्या लहान मुलासाठी बनवत आहे पथुरली गोधडी, म्हणजे बनवत आहे. पथुरली पण बोलत्या गोधडी पण बोलत्या. आता बघा दुसऱ्या साईडने पण आपण सेम शिलाई मारून घ्यायची. तर आता शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते पुढे मी काय करायचं ते. बरं या ठिकाणी तुम्हाला ज-, जवळ जर बेडशीट वगैरे जर नसतील तर तुम्ही कपडे वगैरे असतात लहान ना ते सुद्धा कट करून टाकू शकता. आपले जुने गाऊन वगैरे असतात ना ते सुद्धा त्याच्यात टाकू शकता. जे कपडे आपण जुने वापरायचे नसेल साड्या पण टाकू शकता. आता या ठिकाणी बघा आता आपण खाली आथरून घेतलं मी, ते उलटंच ठेवलं आहेत बघा. जसे आपण शिलाई मारली ना सेम तसं उलटं ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण बेडशीट टाकून घ्यायचं आहे. इथं मी एक बेडशीट घेतला आहे बघा, पूर्ण बेडशीट घेतला आहे, डबल फोल्ड केलेला आहे ते. या पद्धतीने आपल्याला आथरून घ्यायचं आहे. म्हणजे आता लहान बाळासाठी बनत आहे त्याच्यामुळे एकदम मऊ आलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला रोल करायचं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि जर लहान कपडे जर असेल तर तुम्ही याच्यामध्ये आडवे आणि उभे आपल्या हाताने अगोदर मोठे मोठे टाके टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे आजचे जे कपडे आहेत ते गोळा होत नाही. आता मला सवय आहेत गोळा शिवायची म्हणून मला ते काहीच अवघड वाटत नाही, त्याच्यामुळे गोळा वगैरे होत नाही माझ्याकडून कधीच. बघ व्यवस्थित कोपऱ्यांना ते कापड पकडायचं आहे, सारखं करून घ्यायचं या पद्धतीने. व्यवस्थित सारखं करून आपण ते पुन्हा रोल करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला शिलाई द्यायला व्यवस्थित जातं.
आता या ठिकाणी तुम्ही बॉर्डर वगैरे अशी पण ठेवू शकता आणि एक्स्ट्राची पण लावू शकता। बघा व्यवस्थित सारखं करून घ्यायचं आणि आपला रोल बघा तयार करायचा पुन्हा असा कडे वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे। बघा ते असे याला आडव्या शिलाई मारून घ्यायच्या अगोदर, नंतर उभ्या शिलाई मारायच्या म्हणजे आपले चौकोन सारखे तयार होईल। तर आता व्हिडिओ बघा।
आता या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे बघा, आपल्या आडव्या आणि उभ्या शिलाई मारून झालेल्या आहेत। आता आपण जी बॉर्डर आहेत ना साडीची ती कट करून घेणार आहोत। चला पूर्ण बॉर्डर मी कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते कशी जॉईंट करायचं ते आपल्याला। जसे आपण पायपिंग करतो ना सेम तशीच करायची आहे, याची पट्टी लावायची आहे आपल्याला, डबल फोल्ड करायची अशी। तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये। चला बघा पूर्ण मी साडीची पट्टी कट करून घेतलेली आहे। सुरुवातीला बघा एका साईडने अगोदर फोल्ड करून घेऊ आपण या पद्धतीने। अर्धा इंचावरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे। बघा आता आपण पूर्ण राऊंडमध्ये म्हणजे पूर्ण चौकोनमध्ये पण लावू शकतो पट्टी डायरेक्ट, समजा असेल तर, जर छोटे असेल तर चार तुकडे करून आपण जॉईंट करू शकतो। बघा अशी पण करून लावू शकतो। जर तुम्हाला जर अशी जमली नाही तर तुम्ही इथं कट करू शकता कोपऱ्यामध्ये येऊन ना, आणि पुन्हा जॉईंट करू शकता। तुम्हाला समजा कोपरा जर म्हणजे तिथं जमली नाही फिनिशिंग करायची तर। चला आता पूर्ण मी चौकोनला बघा आता ही पट्टी जॉईंट करून घेते। व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण तुम्हाला व्यवस्थित समजेल असा। चला आपली बघा चारी पण साईडला आता पट्टी जॉईंट झालेली आहे।
या ठिकाणी बघा अशी फोल्ड करायची आपल्याला पट्टी. आता एका साईडने बघा आपली काट फोल्ड करायची काहीच गरज नाही, कारण त्याचे दोघे धागे वगैरे अजिबात निघत नाही. आणि तुम्ही केला तरी चालेल, थोडासा थोडासा फोल्ड करायचा म्हणजे काट असा वरती निघणार नाही. केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल. तर आता पूर्ण गोधडीला बघा अशीच पायपिंग करून घेते मी याच पद्धतीने. बघा आपली गोधडी तयार झाली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल कोण नवीन असेल तर. असेच नवीन व्हिडिओ व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बाय सगळ्यांना.